नवनीत राणा यांनी अंगरक्षकांसोबत साजरी केले रक्षाबंधन. नवनीत राणा यांना केंद्राची सुरक्षा देण्यात आली आहे. त्याच सुरक्षा रक्षकांसोबत नवनीत राणा यांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. भाजपच्या नेत्या अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांना केंद्र सरकारची Y+ केंद्रीय सुरक्षा दलाची सुरक्षा देण्यात आली आहे. बंदूकधारी पोलीस नवनीत राणा यांच्या सुरक्षेसाठी सदैव तैनात असतात. मात्र आज रक्षाबंधन असल्यानं त्यांच्या सुरक्षा रक्षकांना रक्षाबंधनासाठी गावी जाता आलं नाही. पण नवनीत राणा यांनी त्यांच्या निवासस्थानी सर्व जवानांना राख्या बांधून त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. दरवर्षी नवनीत राणा आपल्या सुरक्षा रक्षकांसोबत रक्षाबंधन साजरे करत असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी सुरक्षा रक्षकांसोबत रक्षाबंधन साजरे करून सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या.
मला वाटते यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे जे काश्मीरमध्ये जी जी घटना झाली आणि त्याच्यामध्ये बरेचसे महिलांचे सिंदूर त्याच्यामध्ये जे मारण्यात आले आणि ही भावना नेहमी आमच्या देशामध्ये सैनिकाबद्दल राहिलेली आहे. मी नशीबवान आहे की मी बॉर्डरवर जाऊन सैनिकांना राखी नाही बांधू शकत, पण जे इथे आहे, ज्यांचे कलाईवर राखी नाही आज आणि जे किती करोड बहिणींची रक्षा करतात या देशाच्या, त्यांच्या हातात राखी बांधून मी फक्त मी म्हणून राखी नाही, या देशाची जेवढी महिला आहे त्यांची भावना म्हणून त्यांच्या कलाईवर मी आज दरवर्षी याच पद्धतीने राखी बांधते आणि मला खूप आनंद होतो की त्यांची बहिणींचे काही लोकांचे राखी येतात, काहींची नाही येत, पण मी बहीण म्हणून त्यांना दरवर्षी असंच राखी बांधते आणि येणारे जोपर्यंत मी आहे तिथपर्यंत त्यांच्या कलाईवर माझ्यासोबत राहणारे त्यांच्यावर हाताला कलाई मी नेहमी बांधत राहील.
भाभी, गेल्या काही महिने.